तर मित्रांनो पहिलीच लागली भाईला किलशी. घे घे आहे ही धर, लाईन धर, लाईन धर आता, लाईन धर. कडीत किलशी भाई खुश नाही, पुरा काटेगा छोडेगा नाही. जहरीला पब्लिक बघा.
Finger mark.
आणि आपल्या ग्रुपचा एक नियम आहे, जो नवीन अँगलर येतो ना त्याचीच गेम होतं. आणि भाईची सेकंड कॅच ना,
सेकंड कॅच बघ.
हा सेकंड.
पहिली लागली, पहिली पण तुलाच लागली काही किलशी.
हा.
एकदा नाव सांग तुझा आणि गाव.
महेंद्र पाटील. सारडे.
सारडे. ये भाईच्याच गावांचा माणूस आहे यो. दाखवते बघा. बाबा वरती कर ना अजून त्याच्यावरती नाही, त्या तुझी किती हाईट आहे?
माझी सहा फूट.
सहा फूट. आणि ती किलशी बघा किती मोठी, त्याच्यापेक्षा मोठे खलती पण लोलते अजून. खतरनाक साईज रा, कडक. ये भाईला भेटलंय. नमस्कार मित्रांनो, मी Prashant madhavi आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो जसा का माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता समुद्र, आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओ असणार आहे फिशिंगच्या बद्दल, प्रॉपर रॉड फिशिंगची. मित्रांनो समुद्रातील रॉड फिशिंग आपण जी करतो ना रेग्युलर, ती व्हिडिओ असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जी काय मासेमारी होईल ना ते तुम्हाला दाखवू, कारण का ही सध्या मी व्हिडिओ शूट करते पावसाळ्यामध्ये, कदाचित ही आमची रॉड फिशिंगची शेवटची या सीझनची fishing असू शकते रॉड फिशिंगची, सांगू शकत नाही कारण का आता पावसाळा चालू झाला आहे. तर आज तुम्हाला जे काय लागेल ना ते व्हिडिओमध्ये नक्की दाखवू. आणि आज मेंबर कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवते बघा. बघा या बाजूला आहे अँगलर उरणकर दर्शन मडवी, या बाजूला अँगलर आहे, या बाजूला आहे उदय भाई आपला, आणि त्या बाजूला दोन अँगलर आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता आपल्या, हे बघा हे जे बसलाय आणि एक तो लाल टी शर्ट वर आहे ना, हे दोन आपलं दोन मेंबर आहेत, टोटल आपण पाच जण. तर मित्रांनो बघूया, समुद्र खूप खवळला. एकदा तुम्हाला या बाजूचा नजारा दाखवते बघा. हा बघा लाटा बघा फक्त कसल्या खतरनाक आहे बघा, पाणी उडवत चालले. या बाजूला लाटा बघा, आणि जी ती लाईन आहे ना तिकडं पण एकदम खतरनाक लाटा, डायरेक्ट त्या बाजून या बाजूला लाटा येतात. असा नजारा आहे बघा, समुद्र पूर्ण खवळला आहे बघा. त्या बाजूला लाटा तुम्हाला समजत असेल या बघा, ही बघा कसली मोठी लाट आली, पाणी उडवत बघा.
त्या बाजूला तर खतरनाक खवळलं आहे बघा. तर आपलं सगळं मित्र तयाऱ्या करताना आता अँगलर त्या बाजूला दोघ जण आहे, दोघं इथे आणि मी इथं आहे. तर बघू आता करूया सुरुवात. मी पण काय सेटअप जोडलाय नाही. हे बघा इथं सगळा सेटअप ठेवलाय माझा. पाण्याची कंडिशन खूप बेकार आहे बघा, पाणी तुम्हाला समजत असेल व्हिडिओमध्ये, खूप बेकार कंडिशन आहे, पूर्ण खवळलं आहे. वारा भरपूर आहे त्याच्यामुळे ही अशी कंडिशन आहे. ऍक्च्युली या सीझनला कोण जात नाही रॉड फिशिंगला, पण आमची शेवटची वेळ असू शकते बहुतेक की या सीझनची. लाटा आल्या बघा, तुम्हाला लाटा दाखवतो बघा, बघा आवाज बघा. आणि भाई काय घेतलास उदय बहिणी, काय घेतला बघू लाईव्ह? बाबा बाबा जिवंत करपाल घेतली बाईनी लावाला. दाखव एकदा. हे बघा बाईने जिवंत करपाल लावली. काय एक्सपेक्टेड काय आहे, काय पाहिजे तुला जिवंत करपाल?
काय भेटल ते, काय भेटल ते.
तरी पण तुझा अंदाज अंदाज काय तुला?
बारामुंडी.
बारामुंडी. मी तर सांगते बारामुंडी लागला पाहिजे त्या हिशोबाने. एकदम लोकांना खावायला भेटत नाही, आवड्या मोठ्या करपाली लावायला आणल्या ना बहिणी. <laughs> तर चला बघू जिवंत करपाली पण आणल्या आणि याच्यामध्ये आहेत बघा. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये जिवंत करपाली आहेत. दिसतान का नाही माहिती नाही, कोलबी पण आहेत आणि करपाली पण आहे. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. मी पण आता सेटअप जोडतोय, सेटअप जोडताना टाइम लेप्स पण काढतोय. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. तर चला आता व्हिडिओमध्ये बनून राहा, सेटअप जोडायला मी तयार सुरुवात करते. तर मित्रांनो सगळे आपले मेंबर मेंबर लोकांनी टाकलं रॉड, आणि माझी इच्छा नाही रॉड टाकायची, rod fishing करायची, कारण का पाण्याची कंडिशन जाम बेकार आहे, वारा खूप आहे, चान्सेस कमी आहे, त्याच्यापाय मी लाईव्ह बेट टाकायचा प्रयत्न करतोय. बघा आपण ज्या करपाली आणलेल्या सगळ्या आरव्या झाल्या का काय, ट्राय करू आता. बघा कोलप्या मेल्या को आपल्या करपाली, कारण का ऑक्सिजनची मशीनच बंद झाली, जवळच जाते.
तर मित्रांनो पहिलीच लागली भाईला किलशी. घे घे आहे ही धर, लाईन धर, लाईन धर हातान, लाईन धर हातान. त्याच बोलते की अरे लाईन पकड हातान, तेच त्यांची लाईन. हा घे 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 घे, वरती या, वरती या, वरती या. सोड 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 सोड. हा घे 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 घे, वरती घे. अरे घे ना भाई. हा हा, हा, हा. सोड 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 सोड. बघा मित्रांनो कडकडीत किलशी, भाई खुश. <laughs> ए अरे लोलू नको, अरे घाण होईल रे बाबा.
मांदा ती मांदा. चावेल का ती? चावेल चावेल चावेल, गोल फिरेल लाईन अख्खी गोल फिरेल.
ए सोड, ए, ड्रॅ हे कर, बेलाम सोड, बेलाम सोड, बेलाम
बेलाम सोड, बेलाम सोड लवकर.
राव.
हा बेलाम सोड ना, बेलाम सोड, तोडील रॉड.
अरे बेलाम सोड, बेलाम सोड तू. हा सोड सोड, ढील सोड सोड, ढील राहू दे, तरफरू देत आहे, वरतीच ठेव.
कुठले तुम्ही?
उरण. तर फायनली मित्रांनो आपला अँगलर मित्र, भावा नाव सांग.
Mahendra Patil,
Mahendra Patil, man from Sarde गावाचा आपला मित्र.
Sarde.
आणि गेम बघा, हा त्याचा रॉड होता आणि हे आपल्या भाईनी मदत केली. आणि काय लागलाय पीस एकदम खतरनाक. कसली साईज आहे बघा, एकदम रट्टी साईज. दात बघा, दात बाबा भारी दात आहे, भारी चावा बघ असला मारतय. हे बघा किलशी, किलशी लागले कडक.
आता नाही परत.
बस आता कर लॉक. ही बघा मित्रांनो कडकडीत साईजची किलशी लागली पहिली आपल्या मित्राला. भाई कसा वाटतंय पहिलीच किलशी लागल्याबद्दल?
पहिलीच आणि पहिलीच काही सांगूच शकत नाही, म्हणजे ते हे माझ्या फिलिंग्स आहे ना, सांगू शकत नाही.
<laughs> एकदम खतरनाक लागले बघा पहिली किलशी. पानी का होता है तो वो देखोगे तो क्या ही बोलोगे. घे वरती कर, वरती कर. बघा मित्रांनो सेकंड कॅच लागली. फेसल नाही पुरा काटेगा, छोडेगा नाही. जहरीला आहे पब्लिकली बघा. <laughs> तर मित्रांनो हा बघा, हा पण एक सेटअप जोडला आहे आणि
बेट सेटअप जोडलाय आपण बेटसाठी. बघा हा गल आहे, रिग बांधला आहे आणि आता डायरेक्ट आपण हा तिलापी मासा लावू डायरेक्ट गालाला. बघा एकदम बिग साईज, कास्टिंग करून बघू, लावून ठेवू इथं. आता ट्राय मारू, एकदम मोठा घास लावलाय.
पहिलीच कॅच ना, पहिलीच कॅच आणि सुपर फिंगर मार्क.
तर मित्रांनो पाऊस तर थांबलाय, पण आम्ही तिकडनं इथं आलो आणि मी इथं एक बेटचा सेटअप लावून ठेवलाय आणि एक इथं लावून ठेवलाय. बघा एक तिकडं आणि एक या साईडला टाकून ठेवलाय. आपल्या मित्राला एकाला लागली किलशी, आपलं सगळं मित्र तिथं एक जण आहे, तुम्हाला दिसू शकते तो बघा या साईडला एक ट्राय करतोय आणि एक इथं आहे. हा बघा तिथं एक सेटअप आणि एक तो तिथं. हा बघा त्याला फिंगर मार्क स्नॅपर लागली एक, आणि आपल्या या मित्राला एक किलशी लागली. तुम्ही बघितले असाल. आता बसलो इथं, भरपूर ऊन आहे आणि आता करताव ट्राय इथं बेट फिशिंगला. बघू काय लागतं ते, लागला तुम्हाला नक्की दाखवू. समुद्र इतका खवळला आहे ना का लाटा बघा, या बघा, या बघा डायरेक्ट या बाजूला लाटा येतात, म्हणजे फक्त उभा राहायचं इथं डायरेक्ट भिजून झाली, एवढा पाणी आहे बघा, भरपूर लाटा. आता ही लाट बघा किती येईल, अशा प्रकारे लाटा येतात. तर आता बघू पाऊस नाही आला पाहिजे फक्त, मग तुम्हाला दाखवायला भेटेल काय मच्छी लागते ते. हे घे साल पण लागलेली पण ती टाकून दिली. आता बघू काय काय लागते. तर मित्रांनो fishing करता करताना अजून एक लागली बघा, त्यालाच जो हा रेकॉर्ड आहे मित्रांनो आमचा. हे बघा नवीन अँगलर पहिल्यांदा सोबत आला आणि त्याला सेकंड कॅच, दुसरी पण किलशीच ही बघा, काय लक आहेत बाईचं. आणि ही मोठी साईज आहे, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे बघा. आमच्या ग्रुपचा हा एक नियम आहे, जो नवीन अँगलर येणार ना त्याचीच गेम होणार चांगली. बघा कसली साईज आहे, खतरनाक. जवळशी दाखवते बघा तुम्हाला.
कर रॉड खाली कर, वरती कर, उचल. हा असा उचल. हा खेच. हाय किलशी डब्बल डब्बल एकदा कॅच झालेली आहे मित्रांनो. आजगर
ऐसे तो नहीं होता है।
आजगर खात नसल्यामुळे हा त्याला वारंवार आजगरच येतोय आणि तो हंड्रेड पर्सेंट वरती ओढणारच. आ शाबाश शाबाश शाबाश.
बघा मित्रांनो, आम्ही तिथं बसलोय मगातपासून आणि आपल्या ग्रुपचा एक नियम आहे, जो नवीन अँगलर येतो ना त्याचीच गेम होतं. आणि भाईची सेकंड कॅच ना,
सेकंड कॅच बघ.
हा सेकंड.
पहिली लागली, पहिली पण तुलाच लागली काही किलशी.
हा
हो
एकदा नाव सांग तुझा आणि गाव.
महेंद्र पाटील सारडे.
सारडे. ये भाईच्याच गावांचा माणूस आहे यो. आणि कसं वाटतंय दुसरी कॅच लागल्यापासून?
जबरदस्त, लय भारी वाटते.
कोणालाच काही नाही लागला, फक्त एक दादाला ताम आणि तुला दुसरी ना. पहिली दाखव. ही बघा पहिली आख्यामध्ये ठेवलंय, जिवंत आहे ती पण. ती पण कसली, किती असेल अंदाज वजन?
ती ही कमीत कमी ना ती दोन अडीच किलो असेल.
ही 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 पहिली दोन अडीच किलो.
नक्कीच
आणि ती ही लय ही लय मोठी साईज आहे हिची बघा
ही साडेतीन किलोची वरती आहे.
भरपूर मोठे आहे ते.
बाबा हे बघ असा किल्ला आहे बघ, राख्या केलाय बघ राख्या.
कसली. ही बघ, हे बघ अशा गाठी मारते बघा अंगाला.
गाठी मारून
उभी कर, वरती कर, वरती कर थोडी. आता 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 थांब, बेलाम खोलू दे थांबा.
त्याला नको करू, राहू दे राहू दे.
पाणी कानाचा परते आवरा. ही बघा मित्रांनो साईज मागशी दाखवते बघा.
राख्या आहे बाई, राख्या आजगर आहे.
थांबा बाबा, वरती कर ना अजून.
अजून काय
त्याच्यावरती नाही, त्या तुझी किती हाईट आहे?
माझी सहा फूट
सहा फूट. आणि ती किलशी बघा किती मोठी, त्याच्यापेक्षा मोठे खलती पण लोलते अजून. खतरनाक साईज रा, कडक. ये भाईला भेटलाय. ही बघा मित्रांनो, एकदम काम पच्चीस केलाय भाईने आणि काहीतरी साईज आहे का, जानवारचे जानवार. <laughs> कडकडीत
जाताना ऐकू ये.
प्लॅन सक्सेसफुल झालाय मित्रांनो. एकेच भाईला दोन लागले आणि पुण्यावर रेकॉर्ड आहे. आणि तो पण आपला नवीन angler
cutter ना
Mahendra Patil.
Mahendra Patil, man from Sarde.
Mahendra Mahendra
कसले बघा दात बघा तिचं दात, हे बघा एकदम आजगरासारखं एकदम लाईन आहे दातांची बघा.
कट करू.
करणार
काढू.
हा बघ.
हा
ए
कडक कडक. हे बाहेर नको चावल चावल तशी हात नको जवळ घेऊ.
बाहेर गेली.
हा बघा दोन वेगवेगळ्या कलरच्या, एक थोडी जास्त लाल आहे आणि एक मस्त आहे. कसल्या लागल्या बघा दोन कडकडीत किलशा. चला तर फायनली मित्रांनो पॅकअप केलेला आहे. आपलं सर्व अँगलर मेंबर इथं आलेले आहेत आणि आता वाजलं बहुतेक तीन वाजून गेलं मित्रांनो. सकाळी सात वाजता घर सोडलेला. एक याला बेट फिशिंगला छोटी फिंगर मार्क लागली, ही बघा माक्यान ठेवले आणि एक फिंगर मार्क लागली याला. आणि ये भाईला, भाई एकदा नाव काय सांग?
महेंद्र पाटील. महेंद्र पाटील सारडे.
महेंद्र पाटील. आणि गाव सारडे. मित्रांनो दर फेरीला आमच्या ग्रुपचा कसा असतं माहिती आहे, जो नवीन अँगलर येतो ना त्याला काय नाही काय काम होतच असतं. एकदा दाखव मच्छी उचलून.
बाईनी नवीन सेटअप आणला. कधी सेटअप आणला शिव?
झाले तरी दोन तीन महिने झाले.
दोन तीन महिने झाले. म्हणजे अजून लर्निंग फेस, अजून शिकतच थोडाफार.
हा. हा, शिकतोय.
हा, शिकता शिकता असं पीस काढलं कसा वाटतंय?
हा. एकदम भारी वाटते.
हे बघा मित्रांनो, बेटवर वरती उचल. हे बघा कसल्या चमकतान बघा दोन किलशा जिवंतच आहेत ना. आत्ताच जस्ट बाहेर काढल्या आणि पाण्याची बघा दात बघा कसलं चावा घेतला तर काम पच्चीस करल. तर चला मित्रांनो, ही होती आजची व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच मित्रांनो, कारण का जाम ऊन लागतंय, पाऊस एक झपाटा आला आणि गेला आणि पा-, पाण्याची कंडिशन जाम बेकार होती. तुम्ही बघितलं असाल समुद्र पूर्ण खवळला आहे. कदाचित ही आमची इथची शेवटची ट्रिप असू शकते, कारण का आता पावसाळा तर चालू झाला आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो? व्हिडिओ आव-, आवडली असेल ना तुम्हाला हे, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स लवकर भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.